नमस्कार मित्रांनो, तर विषय तुम्हाला सांगतो, छकूचं सगळं ओकेमध्ये केलेलं, सगळे कागदपत्र ओके झाले ती, पण रेशन कार्डमध्ये नाव नसल्यामुळं अडचण आली. आणि विषय तुम्हाला सांगतो, तिचं आधार कार्ड 5 वर्षाचंच आहे, पुढलं आधार कार्ड आलं पण नाही आणि काढलं पण नाही. तर आता करायचं आहे काय? तर आता डॉक्टर आल्यानंतर आपल्याला कळन की काय नियोजन आहे काय नाही. आता अवघड झाला आहे खेळ. आता डॉक्टर आल्यावर डायरेक्ट डॉक्टरांना बोलायचं आहे की किती पैसे म्हणतात, किती नाही, किती नाही, नाहीतर आमचं पेशंट आम्हाला बाहेर सोडून द्या म्हणलं. सरकारी काम म्हणजे नियमानुसार आहे, ती काय आपल्याला पास नाही. लवकर झालं पाहिजे नियोजन. बस की.
सिस्टर.
कोमल तर ढासा ढासा तुम्हाला सांगतो रडती, माहिती आहे का?
काय करायचं?
बैल आहे, त्याचं डोळं हे कसं झालं ते. लय अवघड काम झालंय मित्रांनो. आता डोकं नुसतं सन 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 करतंय. आता बाहेर येऊन बसलोय, चकुली झोपली या. बाहेर विचार करत बसलोय आता काय करायचं, काय करायचं. आता डॉक्टरांना बोलून तुम्हाला सांगतो सगळं नियोजन होईल. आणि ती मॅडम जर घरी गेली तर तुला सांगतो, गेले तर अवघडच खेळ व्हायचा.
वर येतात दुपारनं.
दुपारनं म्हणावं त्यांना, म्हणावं की आम्हाला पटदिसनं सांगा काय आहे ते, नाहीतर आमची पोरगी आम्हाला न्यायला घरी.
येतात दुपारनं.
सगळं अब्दून हे करून तुला सांगतो, एवढं हे करून सध्या आपल्याला आपलं होत नाही नियोजन म्हणल्यावर काय उपयोग आहे? हां, बरोबर आहे का नाही? नियोजन तर झालं पाहिजे सगळं. किती मिनटं झाली?
दोन.
सगळं डोकं नुसतं असं सणसण सणसण करायला लागलं. सगळं अब्दून करून तुम्हाला सांगतो, रेशन कार्डाला नाव पाहिजे आणि कुठं तहसीलदाराचा शिक्का पाहिजे. एवढं काय होत नाही, सगळ्या सुट्ट्याच आहे त्या. सगळं करून बसलो, रेशन कार्ड काढायला टाकलं, सगळं ओकेमध्ये केलेलं आहे, काहीच विषयच नाही. तुम्हाला सांगतो, सगळं केलं आहे, पण काय कुठला काय उपयोगच व्हाय नाही, तर मी तर काय करणार सांगा. आता शेवटी मॅडमला विचारायचं, डॉक्टरांशी बोलायचं, किती खर्च किती काय. इथं जर ओके झालं तर ठीक आहे, नाही तर छकुला आपलं बाहेर काढायची. चला. बस.
3 मिनिटं.
कोमल तर बघितलं का, टेन्शनमध्येच आहे, तुम्हाला सांगतो, सारखी कुचमूनच आहे.
काय सकाळचं जेवण 4 वाजता करायचं, 4 वाजता जेवण संध्याकाळी 11 वाजता करायचं. मग घरनं डबा देतात, ही करतात, ती करतात, पण काय.
घरनं जेवण येत आहे, पण तुम्हाला सांगतो हिला जेवू वाटत नाही, जेवत नाही टायमाला, काय नाही. तुम्हाला सांगतो, मागाशी तर म्हणले रेशन कार्डात नाव नाही काय नाही, तर तुम्हाला सांगतो रडली डासा डासा. काय रडून फायदा आहे का? तर असं द्या, चला पुढचं नियोजन आता बघू काय आहे ते.
नाही.
जेवण चाललंय छकूचं आणि का कोमलचं.
माझं नाही.
कार्तिकी तोंडात आलती आता माझ्या. <laughs> कार्तिकी तोंडात आलती.
होय.
इथं आहे वरण आणि भात. कवाच आहे ते आता दिले.
आता आता आले, पण तिने खाल्लं नाही वजन हा, दिले की जेवण, चपाती, बटाट्याची भाजी दिली.
जेवण दिलं का? होय. होय, बटाट्याची भाजी ही. पेशंट तुम्हाला सांगतो आता इथं भरपूर, तुम्हाला सांगतो पेशंट वर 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 येते ते, कोण जातंय कोण येतंय कोण जातंय कोण येतंय.
साईचा डिस्चार्ज झाला, साई गेला मग.
होय का साई गेला का? ते ते हिडवत होता का पहिले हिडवत? ते गेला बरं का घरी, त्याला सोडलं आता घरी, ते गेला घरी. किती त्याचं बिल झालं? 600 रुपये का?
600 वरती काय तरी.
हां,
600 वरती काय, पण 600च घेतलं माझ्या.
600 वरती काहीतरी झालं असेल, 600 रुपये तर झाले. आम्ही आल्यापासून दोन गेली आणि दोन नवीन आली.
ठीक आहे, ती एक आणि ती एक आजी.
छको बरं आहे का? बरं आहे का? आमची छकू जेवण चाललंय आमच्या छकूचं आता मस्तपैकी आहे का नाही बाबा? खुश ना? तुला बरंच आणलाय दात घासायचं कॉलगेट आणली या, परत तुला तोंड धुवाय साबण आणला या. आता तिला शर्ट बदलायचं होतं पण शर्ट तुम्हाला सांगतो घाला येत नाही, काय करायचं सांगा.
अहो, ही जरी शर्ट कापून काढला तर दुसरा शर्ट त्यात हातात ती बाही बसत नाही.
हां,
मग असं बाहेरनच घालायला लागतं, हे उघडं राहते सगळं.
मग तो जमतंय का तसं ठेवलं?
त्यापेक्षा हाहीच बरं आहे.
मग हाही शर्ट बरा आहे आपला, जाऊन दे किती मळायचा आहे तेवढा मळून दे, काय नाही होत.
थोडं दुसरं काढला तर ही उघडं.
हां, फक्त हा का इथं तिने तोंड पुसून पुसून काळं केलं इथं.
नाही.
तोंड पुसू नको परत. हा लगेच रुमाल आहे, त्या रुमाला तोंड पुसायचा.
आणले पुसते की मी, पण ते एखाद्या वेळेस पुसताना मग कसं होतं.
हा
धर. घरी बरं आहे का राधिकाला, पिऊला?
हा, राधिकाला बरं आहे, पिवला बरं आहे, आता काय अडचण नाही कोणाची.
राधिकाला. वाघमोडे. नाही जेवल्या.
काय?
तुम्ही पण गणपतीकडे जेवायला जावा म्हणते.
गणपतीकडं होय. मला भूकच नाही बाळ, जेवायचंच नाही मला आज. काय व्हायचंय ते म्हणते.
घरी गेल्यावर भूक लागल्या मग काय करणार?
भूक लागल्यावर होय, भूक लागल्यावर बघा येईन पुढल्या पुढं.
हा. टोपल्यात शिळे तुकडे असते ते खायचं.
तुला माहिती आहे ना मी शिळं काय पण खातो.
नाही ना, शिळे तुकडे खायचं.
मला शिळं पाक सगळं जमतंय.
एवढं कसलं थोडंच राहिलं आता, संपत आलं. तिकडे ऋषी ना.
हा मित्रांनो, इथं चाललंय मस्तपैकी जेवण. मॅडमचं भ्या वाटतंय, अचानक आल्या मॅडम तर खवायचं, त्याच्यामुळं विषय स्टॉप करतो.
हम्म. ते भाकरी बिकरी शिजते.
दिसतोय का मग?
चाललंय आता जेवण मस्तपैकी. आणि आमचा इकडं आहे ऋषी. ऋषी ह्या बघा, ऋषी ऋषी ऋषी. आणि ऋषी आलाय, तुम्हाला सांगतो काष्टीवरनं आलाय ती वाह गाडी काष्टीवरनं. काष्टीवरनं बारामती जवळजवळ एक 40 ते 45 किलोमीटर आहे. 45 किलोमीटर आहे का किती? 45-50 असेल बुवा, 45-50 किलोमीटर असेल. काय केलं तो? कबड्डी. हा, कबड्डी खेळताना.
छकुलीला सगळं लक्षात ठेवलं.
काय काय जेवाय आलं तू?
वरण.
छकुला आमच्या ताप आलाय म्हणून मॅडमने आता दोन गोळ्या देऊन गेल्या त्या. बघितल्या का? ह्या बघा, ह्या बघा गोळ्या, गोळ्या ह्या बघा देऊन गेल्या त्या मॅडम आताच दोन. छकुला आमच्या चारायच्यात.
कुठलं भाजी?
अयो मरा. असं त्या मित्रांनो, सगळीकडनं अडचण आहे इथं बरं का. अडचणीला सामोरे जायचं असतंय. घरी आई ही वाट बघते ते आता भरपूर तुम्हाला सांगतो. आता दोघी मायलेकी झोपल्या त्या कशा बघितलं का? आता वाजल्यात 10 आणि
त्याची झोप लागते. लय दुखतोय त्यांना, लय त्रास होतो.
आ?
झोपूनच देत नाही ते.
कोण?
तिकडं ते एक लास्टला आजी आहे त्या.
आजी होय.
त्यांना सहन होत नाही, लय ओळते त्यामुळे.
होय, बर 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 बर.
हा, तेवढं जाताना आमचा फॅन लावा.
फॅन लावू का?
किती नंबरला छको? एक, दोन, तीन, चार, पाच. ही एक आणि ही एक.
कुठं लिहिलं या?
तर इथं बी 5 एक आहे, बी 6 आहे. कुठं?
कुठं लिहिलेलं दिसतंय?
तो का तिकडं.
ते आहे, पण इथं लिहिलेलं कुठं आहे?
काय तिथं लिहिलंय बटना शेजारी.
B 6.
B5 आणि B6.
B 5, B 6. बरोबर, ठीक आहे.